ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. बातमी आहे रायगडमधली. गणेशोत्सवाच्या निमित्तानं कोकणामध्ये जाणाऱ्या chakarmanya यंदाच्या वर्षी सुद्धा खड्ड्यांमधूनच प्रवास करावा लागणार आहे. कारण गेल्या 17 वर्षांपासून प्रलंबित असलेला मुंबई गोवा महामार्गाचं काम अजूनही झालेलं नाहीये. आजवर कित्येकदा वेगवेगळ्या लोकप्रतिनिधींनी या महामार्गाचं काम करायचं फक्त आश्वासन दिलं, मात्र कुणीही हे काम पूर्ण करू शकलेलं नाहीये. nagothane, kolad, lonere या सगळ्या भागामध्ये रस्त्यांची चाळण झालेली आहे आणि इथला आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी, आपण बघूयात.
कोकणकरांच्या जिव्हाळ्याचा विषय बनलेला आणि गेली 17 वर्षापासून खड्ड्यात अडकलेल्या मुंबई गोवा महामार्गाची सध्याची परिस्थिती काय आहे ते आपण या दृश्यांच्या माध्यमातून बघणार आहोत. सध्या मुंबई गोवा महामार्गावरचं nagothane जवळचे हे दृश्य आहे. आपण बघितलात तर गेल्या 17 वर्षाचा एकीकडचा कोकणकरांचा वनवास आणि त्याच 17 वर्षांमध्ये या मुंबई गोवा महामार्गाची झालेली चाळण आहे ती सातत्यानं या समस्या आहेत त्या भेडसावताना पाहायला मिळत आहेत. सध्या आपण बघितलात तर मुंबई गोवा महामार्गावरचा raigad विभाग जर बघितला तर त्याच्यामध्ये nagothane, kolad आणि lonere या तीन विभागांमध्ये ही दुरावस्था आहे ती पाहायला मिळते. राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री यांनी सुद्धा काही दिवसांपूर्वी 7 ऑगस्टला या संपूर्ण महामार्गाची पाहणी केली. त्यानंतर हा महामार्ग आहे तो गणेशोत्सव सणापूर्वी सुस्थितीत होईल असं आश्वासन देखील दिलं. मात्र या आश्वासनानंतर आपण मुंबई गोवा महामार्गाची संपूर्ण ही परिस्थिती बघितली तर हा महामार्ग अजूनही खड्ड्यातच अडकलेला पाहायला मिळतोय. आपण बघितलं तर मोठमोठे हे खड्डे पडलेत आणि त्या खड्ड्यातनं कशा पद्धतीने हे वाहन चालक आहेत ते जीव मुठीत घेऊन ही वाहनं चालवत आहेत ते या दृश्यांच्या माध्यमातून तुम्हाला बघायला मिळेल. त्यामुळं हा खडतर प्रवास आमचा थांबणार कधी असा सातत्यानं प्रश्न कोकणकर विचारतोय. त्यामुळं देशाचे दळणवळण मंत्री असतील, राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री असतील, यांनी वारंवार या मुंबई गोवा महामार्गाची पाहणी केली, मात्र कोणत्याच मंत्र्याला हा महामार्ग पूर्ण करण्याचं यश आलं नाही. त्यामुळं यंदाचा गणेशोत्सव देखील खड्ड्यातनंच या गणेश भक्तांचा जाणार ही परिस्थिती सध्या पाहायला मिळते. त्यामुळे या महामार्गाकडे सध्याच्या घडीला कोण लक्ष देणार आणि या खड्ड्यामधून आमची मुक्तता कधी होणार असा सवाल आता कोकणकर उपस्थित करतायत. गणेश मापरळकर.